Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अलीकडेच अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणण्याची फॅशन झालेली आहे, त्यामुळे भीम अनुयायांच्या भावना दुखावलेल्या, त्यामुळे अमित शहांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
आज आपल्यासोबत आहेत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष अ, मेढे. अ, आज अ, अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं आहे त्या संदर्भात आपलं आंदोलन होतं, पुढची रणनीती काय असणार आहे आपली?
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अखंड भारताची अस्मिता, अखंड भारत देशाच्या बहुजन समाजावर जे आज दिवसेंदिवस अन्याय अत्याचार वाढत आहे, दलित समाजावर जे अन्याय अत्याचार वाढत आहे, याला कुठे ना कुठेतरी इथलं मनुवादी जातीवादी सरकार जबाबदार आहे. या सरकारचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो व अमित शहा यांनी केलेलं वक्तव्य की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फॅशन झालेली आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फॅशन नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे पॅशन आहे, हे या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. व या ठिकाणी अमित शहा यांनी तात्काळ तमाम आंबेडकरी जनतेची व संविधानप्रेमीची माफी जर का लवकरात लवकर नाही मागितली तर या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं खूप मोठं आंदोलन उभं केलं जाईल. याला प्रशासनाने याची दखल घ्यावी व नोंद घ्यावी. जय भीम.
जिल्हा सरचिटणीस अ, अमर एमनेरे आपल्यासोबत आहेत. आजच्या अ, जे आंदोलन केलेलं आहे आपण त्या संदर्भात काय सांगाल?
सर्वात अगोदर जातीवादी मनुवादी विचारांच्या सर्व भडव्या नेत्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
दिली ना.
आज आम्ही अमित शहा यांच्या विरोधामध्ये एक आंदोलन काढण्यात येत आहे. अमित शहाने संसद भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांबद्दल जे अपशब्द वापरले आहेत की बाबासाहेब आंबेडकर हे एक फॅशन आहेत, तर बाबासाहेब फॅशन नसून बाबासाहेब हे एक ब्रँड आहेत आणि ते कायमस्वरूपी राहणार, ते न मिटणारं नाव आहे. तुम्ही त्याला फॅशन म्हणून नाव देऊ नका. त्यांच्या भरोश्यावर पोटं भरणारे तुम्ही तुम्ही त्यांच्या भरोश्यावर पोटं भरणारे, आज बाबासाहेबांच्या नावाने तुम्ही तुकडे तोडणारे, बाबासाहेबांच्या नावावर तुम्ही मतं मागणारे, बाबासाहेबांचे पाय पकडणारे, आज तुम्ही बाबासाहेबांना फॅशन म्हणताय. अरे अमित शहा भडव्या, गल्लीतून दिल्लीपर्यंत पोहोचणार तुला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, त्या बाबासाहेबांना तू फॅशन म्हणतो आणि अमित शहा सोबत असणारे संसदेमध्ये बसलेले सर्व नेत्यांच्या चेहऱ्यावर राग का नाही आला, डोक्यात राग का नाही पेटून उठला? त्या नेत्यांचा सुद्धा मी इथे निषेध करतो. बाबासाहेब आंबेडकरांना फॅशन म्हणता खेपी तिथे प्रत्येक नेत्याने पेटून उठले पाहिजे होते. अमित शहाचा जागीच निषेध करायला पाहिजे होता, तरी त्यांनी त्यांनी का नाही केला? हे कोणाच्या दबावाखाली काम करतात? फक्त सत्तेचे लाचार झालेले सर्व नेते आहेत. इथे बाबासाहेबांना तुम्ही जर अपशब्द वापर घेत असाल तर इथला समाज तुम्हाला काही खपवून घेणार नाही, तुम्हाला पेलून काढेल आणि काढेल, तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.
तालुका अ, जिल्हा युवा अध्यक्ष अ, लखन पान पाटील, काय सांगाल?
अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या संपूर्ण भारत देशामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. अमित शहाला आमचं एकच चॅलेंज आहे, अमित शहा तुमची गाठ पॅन्थरची आहे, सत्ता आली म्हणून मस्ती आली का? कोणाच्या भरोसे तुम्ही मस्ती आली? हा, काहीही तुम्ही स्वतःला म्हणून समजून घेता का? बाबासाहेब आंबेडकर, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज तुम्ही मंत्री आहात, हा मस्ती आली का तुम्हाला? तुमची मस्ती उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणाहून माध्यमां मुक्ताईनगर तालुक्यातून या ठिकाणी आम्ही वक्तव्य देत आहे. संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही आमचं निवेदन देत आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आमचे आंदोलन सुरू आहे अमित शहाबद्दल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.